एक मिनिट, एक मिनिट सर को.
मी सरपंच अविनाश गावित. नवापूर तालुक्यातील खांडबारा ही ZP केंद्र शाळा ही सगळ्यात मोठी नवापूर तालुक्यातील शाळा आहे. त्याची अवस्था पाहायला गेलं तर सर, इथं पत्रेसुद्धा एकदम फुटलेले आहे. बिल्डिंग अक्षरशः एकदम जीर्ण झालेली आहे. विद्यार्थी स्वतःच्या जीव धोक्यात घेऊन इथं शिक्षण घेत आहे. प्रशासनाने वारंवार आम्ही पाठपुरावा केल्यानेही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रशासन काही बिल्डिंग पडायची वाट बघत आहे का? आणि उद्या उठून ही बिल्डिंगला काय झालं, विद्यार्थ्यांना काय झालं, ते याची जिम्मेदारी कोण घेईल? तर शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती.
नमस्कार, माझं नाव सागर पाडवी, खांडबाराच्या रहिवासी असून माझी मुलगी पहिली शिकते. पण इथं जिल्हा परिषदची जी शाळा आहे ना खांडबाराची, त्याचे इतकं जीर्ण अवस्था झाली आहे की मुलांचा जीव धोक्यात आहे. तर शासनाने इथं लक्ष द्यावे.
मी खांडबारा गावाचा रहिवासी सुरेश तोताराम चौधरी. खांडबारा गावातील मराठी शाळा याला 55-60 वर्षापासून हिची दुरवस्था झाली आहे. सर्व पत्रेवरचे पत्रे वगैरे सर्व फुटलेले आहे. पोरांना शाळेत बसण्यासाठी जागा नसून बाकी पत्रे तुटलेले आहेत. ते पत्रे तुटलेले असल्यामुळे काही एखाद वेळा अकस्मात काही लहान पोरांचं या अंगावर पत्रे वगैरे पडतील किंवा त्यांची दुर्घटना होईल. त्यामुळे शासनाने, जिल्हा परिषदने लक्ष देऊन ही मराठी शाळेची दुरवस्था चांगली करावी ही आमच्या खांडबारा गावाकडून आम्ही नम्र विनंती सांगतो. कारण पुढे लहान लहान पोरं आहेत. ही शाळेला 50-55 वर्षापासून आम्ही बघत आहे. मी स्वतः या मराठी शाळेमध्ये शिकलेलो आहे 55 वर्ष अगोदर. आज माझी वय 69 चालू आहे, तेव्हापासून हेच पत्रे हे तुटलेले आहेत सर्व. त्यामुळे लहान लहान पोरांसाठी फारच अपायकारक आहे, कारण केव्हा काय होऊन जाईल, पावसाळ्यामध्ये हवामध्ये पोरांच्या अंगावर पत्रे पडू शकतात व अकस्मात काही न काही हे होऊ शकतं. त्यामुळे जिल्हा परिषदाने त्याची केअर घ्यावी ही आम्ही खांडबारा गावकरी करून नम्र विनंती करतो.